आपल्या शेताच्या बाजूने पाणी वाहत असेल याला म्हणतात ओढा. हे कोकणामध्ये असे पावसाळी डोंगरातून येणारे प्रवाह असतात, हे ओढे असतात आणि साधारणपणे दिवाळीनंतर आटून जातात. तर हा प्रचंड लोंढा पाण्याचा येत असतो. दोन्ही बाजूला तुम्हाला दिसत असेल काठवरती येत. इथे मागच्या बाजूला माझ्यासमोर एक पूल आहे आणि त्याच्या पलीकडे एक छोटासा पूल आहे, साकव आहे, आणि त्याला आम्ही ते पाणी अडवायची रचना केली आहे. म्हणजे पावसाळी तो उघडा आहे, खालनं पाणी निघून जाते, वाळू जाते, कचरा जातोय, मोठी मोठी लाकडं येतात ती वाहून जात आहेत. आणि पाऊस दसऱ्याला कमी झाला की आम्ही त्याला दरवाजे बसवतो आणि हे जे वाहणारं पाणी आहे हे वाहणारं पाणी जमिनीत मुरवायचा प्रयत्न करतो. असे साखळी बंधारे आपण एकामागे एक तीन असे केलेले आहेत की जे नैसर्गिक पाणी आपल्याकडे येतं आहे त्या पाण्याचा वापर करून भूजलस्तर वाढवता येईल का, म्हणजे ग्राउंड वॉटर लेवल वाढवता येईल का, म्हणजे मी जेव्हा बोरमधनं किंवा विहिरीतनं पाणी काढतोय ते परत रिचार्ज करता येईल का. हेच रिचार्ज झाल्यानंतर माझं पाणी, पिकाला लागणारं पाणी हे मला पुरेसं होईल आणि माझी बोर किंवा विहीर कधी आटायची शक्यता कमी होईल. तर हे प्रवाही पाणी जे आहे हे नैसर्गिक स्रोत आहे पाण्याचा, हा चांगल्या पद्धतीने वापरून आपण जलसंधारण आणि त्याच्यासोबत मृदसंधारणही करू शकतो. याला वेळ लागतो, खर्च येतो, पण ते केल्यानंतर खूप छान आपण आजूबाजूला दिसतोय की छान झाडं वाढले आहेत. अशा ओढ्याच्या काठाला निसर्गात छान झाडं वाढत असतात. अर्जुनासारखं बलिष्ठ झाड खूप छान वाढतं, करंजासारखी झाडं वाढतात आणि एक गारवा निर्माण होतो. आणि भूगर्भामध्ये पाणी वाढल्यानंतर भूगर्भ पृथ्वीची तहान भागते आणि मग याच्यामुळे आपल्या पुढच्या वर्षभराचा पाऊस संपल्यानंतर सुद्धा आपल्याला त्या पाण्याचा वापर करून आपल्या गरजा आणि परिसंस्थेच्या गरजा पूर्ण करतात. म्हणजे इथे आपण बंधारा घातला की याच्यावरती आजूबाजूला असणारे सरपटणारे जीव, पक्षी हे पाणी प्यायला येतात आणि इथे निर्मनुष्य आहे, म्हणजे तिथे कोणाची गर्दी नाही आहे आणि या ओढ्यावर वरच्या बाजूला कुठलं गाव किंवा शहर जोडलेलं नाही आहे. त्याचे हे जे काही पाणी येते डोंगरातनं खळखळत येणारं पाणी, त्याच्या ऑक्सिजनची पातळी जास्त असते खळखळणाऱ्या पाण्यामध्ये आणि मग हे पाणी छानपैकी उपयुक्त पाणी असतं. त्याचं उपयुक्तता आपण छान वापर करून घेतला पाहिजे. एक छान खूप छान गाणं वाहत होतं पूर्वी राजा परांजपेंचं, संत वाहते कृष्णामाई, सुंदर गाणं आहे, ते जरूर ऐका. आणि या पाण्याचा वापर आपल्याला उपयुक्त कसा करता येईल याचा विचार करून तशा कृती करा. ही काळाची गरज आहे आजची.